हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम एच झिरो पाच ब्लॉगवरील आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता सध्या मी आहे अंबरनाथ येथे M Y M Y auto king Ambernath या ठिकाणी आता मी आलेलो आहे आणि आता आज घ्यायची आहे रिक्षा. तर सध्या आपला जो मित्र आहे त्याला रिक्षा घेण्यासाठी मी इथे आलेलो आहे आणि तुम्ही ते बघू शकता सध्या इथे स्टॉकमध्ये बघायला गेलं तर एक दोन तीन चार पाच पाच रिक्षा सध्या आता आहेत. तर या रिक्षामधून आपल्याला एक रिक्षा चॉईस करायची आहे. तर मित्रांनो, आता बघायला गेलं तर रिक्षाच्या ज्या किंमत आहेत त्या पहिल्यापेक्षा आता वाढलेल्या आहेत. तर बघूयात किती किंमत वाढली आहे. मग आता किंमत वाढली म्हणजे लोन पण वाढलं आणि सर्व गोष्टी वाढल्या. तर रिक्षामध्ये तर काही चेंज काही झालेलं नाही, तरी पण रिक्षाची किंमत जी आहे ती वाढलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता same B S six point two model आहे आणि जे पहिलं मॉडेल आहे ते सेम मॉडेल आहे, याच्यामध्ये काही चेंज वगैरे काही झालेलं नाही आहे. पण किंमत मात्र या रिक्षाची जी आहे ती कंपनीने वाढवलेली आहे. तर मित्रांनो, बघायला गेलं तर किंमत तर वाढवलेलीच आहे, पण कंपनीने कंपनीला माझा एक प्रश्न आहे, हे जया जयाचे टायर आणि मेट्रो हे असले टायर तुम्ही कृपया करून देणं बंद करा, कारण जरा चांगल्या क्वालिटीचे टायर द्या. एवढे पैसे घ्यायला लागले तर टायर पण जरा चांगल्या क्वालिटीचे देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, थोडा रिव्ह्यू आणि स्पेसिफिकेशन बघायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता, बजाज आर ई असा लोगो समोरच्या साईडला आणि गाडीचा लुक पण खूप सुंदर आहे आणि तुम्ही ते बघू शकता. समोर मोबाईल स्टँडला देखील दिलेला आहे. बाकी तुम्ही बघायला गेला तरी स्टेअरिंग आणि स्पीडोमीटर, ऑडोमीटर, परत फ्युअल लाईट आणि तुम्ही ते बघू शकता C N G plus petrol ही गाडी आहे. आणि इथे दिलेला आहे mode, C N G mode, petrol mode, on off switch इथे आणि पार्किंग लाईट आणि एक एक्स्ट्रा बटन इथे दिलेलं आहे. आणि बॅटरी बघायला गेलं तर बॅटरी ॲमरॉन आणि प्लस एक्साइडची पण बॅटरी आहे. या दोन बॅटऱ्या कंटिन्यू या गाड्याला दिल्या जातात, ॲमरॉन आणि एक्साइडची. आणि बाकी बघायला गेलं तर तुम्ही ते बघू शकता या ठिकाणी गाडीच्या लेफ्ट साईडला पेट्रोलचा टँक दिलेला आहे, याच्यामध्ये सव्वा दोन लिटर पेट्रोल बसतं.
आणि टायरची क्वालिटी बघायला गेलं तर टायर ट्यूबलेस टायर दिलेला आहे. फक्त या कंपनी द्यायला नाही पाहिजे होती, इथे एम आर एफ किंवा सी एट या दोन कंपनीचे टायर पाहिजे होते. गाडीच्या राईट साईडला दिलेला आहे सी एन जी भरायचं, इथे बघू शकता तुम्ही. इथून तुम्ही सी एन जी भरायचा. आणि इथे तर इथे बघू शकता सीटची क्वालिटी पण मस्त आहे. ड्रायव्हर सीट, नंतर पॅसेंजरची सीट आणि पूर्ण गाडी जी आहे ती ओपन गाडी आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर आपण बनवू पण शकतो, पण त्याच्यासाठी एक्स्ट्रा चार्ज इथे पे करावा लागेल. तर मित्रांनो, गाडीची ऑन रोड प्राइस आहे दोन लाख एकोणसाठ हजार दोनशे सतरा रुपये ऑन रोड प्राइस आहे. आणि ते डी डी वगैरे तुम्हाला वेगळा भरावा लागेल जर नवीन परमिट असेल तर. तर मित्रांनो, एम वाय ऑटो अंबरनाथ, जिथे मी आज आपल्या मित्राची रिक्षा घ्यायला मित्राची रिक्षा घ्यायला मी इथे आलेलो आहे आणि ही आहे आपली रिक्षा. तर मित्रांनो, झिरो डाऊन पेमेंटवर रिक्षा घ्यायला गेलं तर डी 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 प्लसमध्ये तर रिक्षाची किंमत आहे लोनवरती दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे अशी रिक्षाची लोनवरती किंमत आहे झिरो डाऊन पेमेंटवरती. म्हणजे झिरो म्हणजे थोडे काहीतरी पैसे भरावे लागतील, दहा हजाराच्या आत थोडेफार पैसे भरावे लागतील. झिरो म्हणजे झिरो म्हणजे एकदम झिरो नाही, तर त्यामध्ये दहा हजाराच्या आत भरायचे पैसे आणि डी डी जो आहे तो लोनमध्ये ॲड होणार आणि म्हणजे दोन लाख त्र्याहत्तर हजार तीनशेचं लोन होणार झिरोमध्ये. यांना भेट आहेत काका, काका हे आहेत आपले दाजी, हे पण दाजी, हॅलो दाजी. हे आपला विशाल ब्रो, हे आहे पवन, पवन स्पेशल thank पवन. मित्रांनो, आता सध्या थोडासा पावसाचे दिवस असल्यामुळे थोडा पाऊस चालू झाला आहे आणि आपली गाडी जी आता एक नंबर दिसत आहे आपल्या मित्राची गाडी, हे बघा यांची आहे गाडी. आणि आता बघू शकता तुम्ही किती सुंदर असा लुक आता सध्या गाडी देत आहे. बघा आता थोडा पाऊस चालू आहे आणि अशा पावसामध्ये गाडीचे जो लुक आहे तो खूप हँडसम. आपली गाडी Bajaj R E B S six point two आता ही गाडी चॉईस केलेली आहे आणि आता बाकीचं थोडं जे हे बाकी आहे ते करायचं आहे.
ਅੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਲੱਗਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ ਨੌਂ ਪੰਤਾਲੀ। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ, ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ, ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ, ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
ਟੁੱਟੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਾਂਭੀ ਫਿਰਦੇ, ਕੀ ਫਾਇਦਾ ਮੁਟਿਆਰੇ। ਬਾਰਾਂ ਸਾਲ ਵੱਜੀਆਂ ਜਰਾਈਆਂ, ਛੱਡੇ ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੇ।
तर मित्रांनो, लवकरच भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या- आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. तर अ, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.